नमस्कार. आज आपण बोलणार आहोत इयत्ता दहावीसाठी कवितेचं रसग्रहण सोपं कसं करायचं यावर.
हो, आणि यासाठी आपल्याकडे विजय मोंढे सरांनी तयार केलेले काही नोट्स आहेत.
अगदी. त्या नोट्सच्या आधारेच आपण हा विषय समजून घेणार आहोत. अनेकांना म्हणजे विद्यार्थ्यांना रसग्रहण म्हटलं की थोडं अवघड वाटतं.
हम्म, क्लिष्ट वाटू शकतं.
हो, पण खरं तर ते कवितेचा आस्वाद घेण्यासारखं आहे, म्हणजे कवितेचं सौंदर्य समजून घेणं. चला बघूया कसं सोपं करता येईल ते. तर मग सुरुवात कुठून करायची? म्हणजे रसग्रहण म्हणजे नेमकं काय आणि परीक्षेत उत्तर लिहिताना कुठले मुद्दे महत्वाचे, याचा थोडा काय म्हणतात त्याला आढावा घेऊया.
अगदी. बेसिकली रसग्रहण करताना आपण तीन मुख्य गोष्टींवर फोकस करतो.
तीन गोष्टी कोणत्या?
एक म्हणजे आशय सौंदर्य, दुसरं काव्य सौंदर्य आणि तिसरं म्हणजे भाषिक सौंदर्य. हे तीन मुद्दे नीट समजले ना की रसग्रहण सोपं वाटायला लागतं.
अच्छा, ठीक आहे. मग पहिला मुद्दा कोणता म्हणलात?
आशय सौंदर्य. हो. आशय सौंदर्य म्हणजे काय, तर कवितेचा जो अर्थ आहे, तिचा गाभा, आत्मा म्हणूया, तो समजून घेणं.
ओके, म्हणजे त्यात काय काय येतं?
यात सगळ्यात आधी तर कवितेचं नाव आणि कवी किंवा कवयित्री कोण आहेत हे लिहायचं.
हम्म.
मग कवितेचा विषय, म्हणजे ती निसर्गावर आहे, प्रेमावर आहे की कुठल्या सामाजिक समस्येवर बोलतीये, हे स्पष्ट करायचं.
आणि मग?
तिचा मुख्य विचार, बरोबर, कवितेची मध्यवर्ती कल्पना, म्हणजे कवीला नेमकं काय सांगायचंय, काय पोचवायचंय आपल्यापर्यंत. आणि हो, सगळ्यात महत्वाचं, प्रश्नात ज्या ओळी दिलेल्या असतील ना, त्यांचा सरळ सोपा अर्थ लिहायचा.
म्हणजे थोडक्यात कवीच्या मनात काय चाललंय हे उलगडून दाखवायचं, बरोबर?
अगदी तसंच. एक उदाहरण घेऊया का? द भा धामणस्कर यांची वस्तू कविता माहितीये?
हो, आहे दहावीला.
तर त्या कवितेत कवी काय सांगतात की निर्जीव वस्तूंना सुद्धा भावना असू शकतात, त्यांनाही आपण जपायला हवं, हा विचार येतो. हे झालं त्या कवितेचं आशय सौंदर्य.
अच्छा, हे समजलं, आशय म्हणजे कवितेचा काय भाग. आता कसं या भागाकडे येऊया का? म्हणजे कवितेचं सौंदर्य कशात दडलेलं असतं, ते काव्य सौंदर्य म्हणता तुम्ही.
अगदी बरोबर पकडलात. काव्य सौंदर्य. इथे खरी मजा आहे.
सांगा मग.
यात येतात कवितेतले अलंकार. कवींनी कोणकोणते अलंकार वापरलेत, म्हणजे समजा उपमा असेल, रूपक असेल किंवा चेतना गुणोक्ती.
चेतना गुणोक्ती म्हणजे निर्जीव वस्तूंना सजीव मांडणं ना?
परफेक्ट. तर हे अलंकार वापरल्यामुळे कवितेचं सौंदर्य कसं वाढलं, अर्थ कसा अधिक प्रभावी झाला, हे सांगायचं. मग येतो रस. कविता वाचताना आपल्या मनात कुठली भावना जागी होते, करुण रस आहे, शांत रस आहे की वीर रस, हे ओळखायचं.
हं.
आणि आणखी एक गोष्ट म्हणजे प्रतिमा आणि प्रतीकं. कवी अनेकदा काही शब्दांमधून किंवा कल्पनांमधून मोठे अर्थ सूचित करतात.
म्हणजे आरशातली स्त्री हे कदाचित स्त्रीच्या कोंडलेल्या आयुष्याचं प्रतीक असू शकतं. वस्तू कवितेतलं उदाहरण घ्या ना. वस्तूंना मनही नसेल कदाचित. या ओळीत चेतना गुणोक्ती अलंकार आहे. त्यामुळे त्या वस्तू एकदम जिवंत वाटतात. त्यांच्याबद्दल आपल्याला काहीतरी वाटतं.
हो की नाही? बरोबर.
हो, तर कवितेतले विचार किती खोल आहेत, किती प्रभावी आहेत, हे सगळे येतं काव्यसौंदर्यात.
अरे वा, म्हणजे अलंकार, रस, प्रतीक यामुळे कवितेला एक वेगळीच खोली मिळते. पण हे झालं अर्थ आणि भावनांबद्दल. भाषेचं काय? म्हणजे शब्द कसे वापरलेत वगैरे, ते भाषिक सौंदर्य कसं मांडायचं?
अगदी महत्वाचा मुद्दा, भाषिक सौंदर्य. इथे आपण कवीची भाषाशैली बघतो. म्हणजे भाषा कशी आहे, एकदम साधी सोपी आहे की अलंकारिक, थोडी जड?
बोलीभाषा वापरलीय की प्रमाण भाषा?
बरोबर. ग्रामीण बाज आहे की शहरी? मग शब्द कसे निवडलेत कवीने, अगदी नेमके आहेत का, समर्पक आहेत का?
हम्म.
कवितेत लय आहे का, नाद आहे का, म्हणजे यमक जुळवले आहेत का, अनुप्रास वापरलाय का? या सगळ्यामुळे कवितेला एक गेयता येते, एक संगीत येतं.
अच्छा, परत वस्तू कवितेचं उदाहरण घेऊ शकतो इथे.
नक्कीच. बघा ना, किती साधा शब्दात मोठा विचार मांडलाय. सुखावतात, लाडावून ठेवले असे शब्द वापरल्यामुळे वस्तू आणि माणूस यांच्यातलं नातं अगदी घट्ट वाटतं. ही त्या भाषेची ताकद आहे. साध्या शब्दांतून मोठा परिणाम साधणं हेच भाषिक सौंदर्य.
म्हणजे थोडक्यात काय, तर रसग्रहण करताना आशय, काव्य आणि भाषा या तिन्ही अंगांनी कवितेकडे बघायला हवं.
अगदी बरोबर. आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक सौंदर्य या तीन मुद्द्यांना धरून जर उत्तर लिहिलं तर रसग्रहणात चांगले गुण मिळायला नक्कीच मदत होते.
आणि हे फक्त परीक्षापुरतं नाहीये, नाही का?
नाही नाही, मुळीच नाही. उलट यामुळे आपल्याला कोणतीही कविता जास्त चांगल्या प्रकारे समजून घेता येते, तिचा खरा आस्वाद घेता येतो.
तर मला वाटतं या आपल्या चर्चेतून, या डीप डाईव्हमधून रसग्रहणाची प्रक्रिया बऱ्यापैकी स्पष्ट झाली असेल आणि विजय मोंडे सरांच्या नोट्समधले हे मुद्दे खरंच खूप उपयोगी आहेत.
हो, नक्कीच. आणि जाता जाता एक विचार येतोय मनात.
बोला ना.
आपण परीक्षेसाठी हे सगळं करतोच, आशय, काव्य, भाषा. पण या पलीकडे जाऊन एखाद्या कवितेशी आपण स्वतःला भावनिक पातळीवर जोडून घेतो का? तिच्या शब्दांच्या पलीकडचा अर्थ शोधायचा प्रयत्न करतो का? त्यावर विचार करतो का?
हम्म.
मला वाटतं हाच खऱ्या अर्थाने कवितेचा आस्वाद घेणं आहे, नाही का? त्यावर विचार करायला हरकत नाही.
खरंय, खूप छान मुद्दा मांडलात. चला तर मग आज इथेच थांबूया.